हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आहे चौथा श्रावणी सोमवार आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आजच्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तर आता आपल्याला या दिवशी रात्री बारा वाजता काही प्रभावी सेवा करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, संकट आहे, तर ते दूर होतीलच आणि यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा येईल. भरपूर वेळेला आपण मेहनत करत असतो, पण मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्याचप्रमाणे आपल्यावरती संकट येणार नाही असं तर काही होणार नाही, पण जी काही संकट येणार आहे तर त्याचा वेग कमी करण्यासाठी आणि आपल्याला या दिवशी काही उपाय आणि सेवा करायच्या असतात. तर आपल्या मुलांच्यासाठी सुद्धा अनेक अडचणी, अनेक अडथळे, संकटे असतात. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा त्यांना अभ्यास करत असतात पण म्हणावे तसे मार्क्स मिळत नाहीत. मुलांची म्हणावी तशी प्रगती होत नाही आणि प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग शिक्षणात सुद्धा प्रगती व्हावी, नोकरीत सुद्धा प्रगती व्हावी, पण मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्ही या दिवशी काही उपाय करू शकता. तर आपल्याला या ज्या काही सेवा आहेत तर त्या आज रात्री बारा वाजताच करायच्या आहेत. तर आता या कोणत्या सेवा आहेत ज्या आपल्याला आज रात्री बारा वाजता करायच्या आहेत, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला आज रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. मग बारा वाजता भगवान श्रीकृष्णांचा तुम्ही अभिषेक करायचा आहे. प्रथम तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच भगवान श्रीकृष्णांना अभिषेक करायचा आहे. आता भगवान श्रीकृष्णांची आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व मंडळींनी तिथे उपस्थित राहायचं आहे. सर्वांनी भगवान श्रीकृष्णांची मनोभावे सेवा करायची आहे आणि सर्वांनी मिळून जर ही पूजा सेवा केली कुटुंब सुद्धा सुखी राहतं आणि भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या सेवा करण्याआधी सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला सुद्धा हळद ही आकर्षित करत असते, त्याचप्रमाणे आपला गुरुग्रह हा सुद्धा बळकट होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपण दिव्यामध्ये हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला या सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांना अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचं आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या हातामध्ये बासरी द्यायची आहे, कानामध्ये कुंड घालायचे आहेत आणि भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला तुम्ही छप्पन्न भोग सुद्धा अर्पण करू शकता. आता छप्पन्न भोग अर्पण करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही गोड पदार्थ असतील तर ते पदार्थ अर्पण केले तरीही चालेल, किंवा तुम्ही अगदी लोणी आणि खडी साखर सुद्धा या दिवशी भगवान श्रीकृष्णांना अर्पण कराय करू शकता. त्याचप्रमाणे घरामध्ये जर लहान बाळ असेल किंवा अगदी आसपास जर एक पाच वर्षाच्या आतलं बाळ असेल तर त्या बाळाला सुद्धा आपण गोड पदार्थ हा खायला द्यायचा आहे. त्यामुळे स्वतः भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आता या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत तर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, पण त्याआधी आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे किंवा जर हजार तुळशीपत्र असतील तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण हजार तुळशीपत्र आपल्याला मिळत नसतील तर मग एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुळशीपत्र अगदी खाली पडलेलं तुळशीच्या कुंडीमध्ये पडलेलं घेतलं तरी सुद्धा चालेल. तर पहा, या दिवशी तुळशीपत्र जे आहे तर ते तोडायचं नसतं, त्यामुळे खाली पडलेलं तुळशीपत्र घ्या किंवा पूजेचं सामान जिथं मिळतं किंवा फुलं जिथं मिळतात तिथून सुद्धा तुम्ही तुळशीपत्र आणलं तरीही चालेल. तर भगवान श्रीकृष्णांना आपल्याला हे तुळशीपत्र या दिवशी अर्पण करायचं आहे. आता तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि भगवान विष्णूंची हजार नावं तुम्हाला घ्यायची आहेत, ज्यालाच विष्णू सहस्त्रनामावली असं म्हटलं जातं. अगदी विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावा, श्रवण करा. तर या दिवशी विष्णू सहस्त्रनामावली पठण करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. जे काही तुळशीपत्र तुमच्याकडे असतील तर ते तुम्हाला भगवान श्रीकृष्णांवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याच्या आधी आपल्या मनातील इच्छा मनोकामना तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजे कृष्णांना तुम्हाला प्रार्थना करून सांगायची आहे. भगवान विष्णूंचाच आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि त्यामुळे आपण या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता आपली जी काही इच्छा आहे, जर मग ती संतान प्राप्ती असेल किंवा विवाह जुळणं असेल किंवा घरामध्ये पैसा आला तर तो स्थिर राहत नसेल किंवा धनप्राप्ती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल, जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना म्हणजे श्रीकृष्णांना प्रार्थना करून सांगायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काही सेवा या दिवशी करायच्या आहेत. तर पहा, भगवद्गीतेतला तुम्हाला या दिवशी पंधरावा अध्याय सुद्धा पठण करायचा आहे. याला खूप महत्त्व दिलं जातं. आपण या दिवशी जर भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय पठण केला तर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा अध्याय पठण केला तरीही चालेल.
तर पहा, तुम्हाला हा पठण करायचा आहे, पण जर फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये तुम्हाला या सेवा करता येणार नाहीत. तर आपल्याला या दिवशी भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय पठण करायचा आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल त्यांनी या दिवशी एका मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे श्रीकृष्णासारखाच पुत्र किंवा पुत्री आपल्या घरामध्ये नक्कीच जन्माला येईल. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या बाबत ज्या काही अडचणी असतील किंवा अडथळे असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मग अभ्यासात असो किंवा नोकरीत असो, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा एक मंत्र म्हटला तरीही चालेल. अत्यंत साधा आणि सोपा असा हा मंत्र आहे. देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामह शरणगतः. तर हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. तुम्ही अगदी एकवीस वेळेला सुद्धा म्हटला तरीही चालेल किंवा अकरा वेळेला सुद्धा हा मंत्र या दिवशी म्हटला तरीही चालेल, किंवा तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावून हा श्रवण केला तरीही चालेल. तर हा रात्री बारा वाजता हा मंत्र तुम्हाला आज अवश्य म्हणायचा आहे. त्यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान श्रीकृष्णांना पाच झोके आपल्याला द्यायचे आहेत. जिथे पण कृष्ण जन्माष्टमी असेल तिथे तुम्ही जाऊन हे करू शकता किंवा तुमच्या घरी सुद्धा तुम्ही या सेवा केल्या तरीही चालतील. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.